नवीन नवरीसाठी संक्रांत स्पेशल सुंदर मराठी उखाणे ऐकताच लक्षात राहतील असे अतिशय भारी सोपे उखाणे. लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत. लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत. रावांचे नाव घेते, सुख समृद्धी येऊ दे आमच्या संसारात. मनोभावे सुगड्यांची पूजा केली, लुटले सौभाग्याचे वाण. मनोभावे सुगड्यांची पूजा केली, लुटले सौभाग्याचे वाण. रावांसाठी मागते दीर्घायुष्याचे दान. गणपतीला आवडतात मोदक, कृष्णाला आवडतं लोणी. गणपतीला आवडतात मोदक, कृष्णाला आवडतं लोणी. रावांनी माझ्यासाठी आणली पहिल्या संक्रांतीला कलांजली पैठणी. कोल्हापूरला आहे महालक्ष्मीचा वास. कोल्हापूरला आहे महालक्ष्मीचा वास. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीला खास. सात जन्मांची सुरुवात सप्तपदीच्या सात पावलात. सात जन्मांची सुरुवात सप्तपदीच्या सात पावलात. रावांची पत्नी म्हणून धन्य झाले जगात. फुला पानांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट. फुला पानांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट. रावांमुळे मिळाली माझ्या सुंदर आयुष्याला वाट. चांदीच्या दिव्यात लावते तुपाची वात. चांदीच्या दिव्यात लावते तुपाची वात. रावांचे नाव घेऊन करते हळदी कुंकवाला सुरुवात. संक्रांतीच्या सणाला असतो सुगड्यांचा मान. संक्रांतीच्या सणाला असतो सुगड्यांचा मान. रावांच्या जीवावर देते हळदी कुंकवाचे वाण. काळ्या साडीवर शोभून दिसते हलव्याची ठुशी. काळ्या साडीवर शोभून दिसते हलव्याची ठुशी. रावांचे नाव घेते पहिल्या संक्रांतीच्या दिवशी. मोत्याच्या नथीला सोन्याचा साज. मोत्याच्या नथीला सोन्याचा साज. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीचे हळदी कुंकू आहे आज. तिळगुळ आणि तिळाच्या लाडूने आली संक्रांतीच्या सणाला गोडी. तिळगुळ आणि तिळाच्या लाडूने आली संक्रांतीच्या सणाला गोडी. तुमच्या आशीर्वादाने आनंदी आहे रावांची आणि माझी जोडी. हातात घातल्या हलव्याच्या पाटल्या, गळ्यात घातली हलव्याची ठुशी. हातात घातल्या हलव्याच्या पाटल्या, गळ्यात घातली हलव्याची ठुशी. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी साईडला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.